नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. ट्रिप जवळची असू दे किंवा लांबची असू दे, आपण स्नॅक्स हा प्रवासात हमखास बाळगतो पहा. पण अशा वेळेस प्रत्येक वेळेस ट्रिपला जाताना स्नॅक्स हा विकत घेणं हे प्रत्येक वेळेस दरवेळेस परवडेल असे नाही. तर आज आपण आपल्या खिशाला परवडेल असा लांबची ट्रिपला किंवा जवळच्या ट्रिपला घेऊन जाता येणारा 1.5 ते 2 महिने टिकणारा असा हा नमकीनगुजरातीस्नॅक्सचापदार्थ पाहणार आहोत. हा गुजराती नमकीन असा स्नॅक्स फरसाण जर तुम्हाला शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 3 फेब्रुवारी 2025, सोमवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात योग्य प्रमाणानुसार क्रिस्पी कुरकुरीत गुजराती स्नॅक्सचा नमकीन असा फरसाणचा पदार्थ, तो म्हणजे मेथी मठरी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. 1 टेबलस्पून काळी मिरी छान खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने कुटून घ्यायची आणि 2 वाट्या मैदा बाउलमध्ये घेऊन या मैद्यामध्ये ही कुटलेली काळी मिरी घालायची आहे. तसेच या मैद्यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून कसुरी मेथी घ्यायची आहे. तसेच 2.5 टेबलस्पून जिरं घालायचं आहे मैद्यामध्ये आणि 3 टेबलस्पून ओवा घालायचा आहे मैद्यामध्ये. अर्धा टेबलस्पून हळद, 1.5 टेबलस्पून लाल मिरची पावडर, तसेच अर्धा टेबलस्पून हिंग, चवीसाठी मीठ घालायचं. 2 टेबलस्पून तूप घालून हे तूप छान असं ह्या पिठाला संपूर्णपणे असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मठरी आहेत त्या क्रिस्पी होतील. आणि थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे मठरीचं आणि 10 मिनिटं टिंबत ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर या पिठावरचं झाकण काढायचं, हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. नंतर ह्याचे 2 भाग करायचे या उंड्याचे. पोलपाटावरती हा एक उंडा घ्यायचा किंवा सिलिकॉनचा मॅट असेल तर सिलिकॉनच्या मॅटवरती एक उंडा घ्यायचा, तो चांगला मळून घ्यायचा. पिठी पेरायची आहे मैद्याची लाटण्यासाठी आणि एकदम पातळ अशी पोळी ह्याची लाटून घ्यायची आहे. आपण पहा अशा पद्धतीने ही पातळ छान अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला काटेरी चमच्याने म्हणजेच फोकने असे टोचे मारून घ्यायचे आहे, जेणेकरून ही मठरी फुगणार नाही, क्रिस्पी होईल. अशा पद्धतीने आपण हे काटेरी चमच्याने छान असे टोचे मारून घेतलेले आहेत. आता ह्याला एका गोल कटरच्या साहाय्याने पुरीच्या आकाराची, पाणीपुरीच्या आकाराचे छान असे कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे.
तर पहा, आपण इथे गोल कटरच्या साहाय्याने पाणीपुरीच्या आकाराचे छान अशी ही मठरी कटिंग करून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आता इथे गॅसवरती कढई तापत ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि हे तेल तापून द्यायचं आणि गॅस मंद करायचा. पहा, अशा पद्धतीने आपण ही पाणीपुरीच्या आकाराची छान अशी मठरी गोल कटिंग केली आहे कटरनी. आता हे तेल चांगलं गरम झालेलं आहे, इथे गॅस मंद केलेला आहे कारण स्टीलची कढई आहे त्यामुळे गॅस इथे मी मंद केलेला आहे आणि या मंद गॅसवरती तेलामध्ये ही मठरी चांगली अशी ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर ही मेथी मठरी बनवली तर एकदम क्रिस्पी अशी ही मठरी तयार होते. मेथी मठरी बनवण्याच्या दोन प्रकार आहेत, एक खुसखुशीत आणि एक क्रिस्पी अशी कुरकुरीत. तर आपण जी मेथी मठरी बनवलेली आहे ही क्रिस्पी कुरकुरीत मेथी मठरी बनवलेली आहे. जी खुसखुशीत बनवली जाते त्याला वेगळं मेजरमेंट करून ही खुसखुशीत मेथी मठरी बनवली जाते. अशा पद्धतीने आपल्या ह्या छान अशा कुरकुरीत मेथी मठरी क्रिस्पी तयार झालेली आहे. मी तोडून दाखवते पहा, मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे ही मेथी मठरी आणि टिकायला सुद्धा 1.5 ते 2 महिने सहज अशी टिकून राहते. शिवाय आपल्यालाही कोणत्याही लांबच्या प्रवासाला जर आपण जाणार असू किंवा जवळच्या प्रवासाला आपण जाणार असू तर सोबत सुद्धा आपल्याला ही स्नॅक्स म्हणून नेता येते. शिवाय ही मेथी मठरी आपण टी टाईममध्ये सुद्धा स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो. इतकी स्वादिष्ट आणि चविष्ट अशी ही नमकीन गुजराती स्नॅक्सची रेसिपी आहे मेथी मठरी. ही मेथी मठरी एका कोणत्याही प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही पॅकबंद हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. 1.5 ते 2 महिने सहज अशीच्या तशीच्या तशीच ती क्रिस्पी आणि कुरकुरीत राहते. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही नमकीन गुजराती स्नॅक्सचा फरसाणचा पदार्थ मेथी मठरी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही 1.5 ते 2 महिने टिकणारी अशी ही नमकीन स्नॅक्सची गुजराती फरसाण मेथी मठरीची रेसिपी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही नमकीन गुजराती स्नॅक्स फरसाण बनवलेला आहे, मेथी मठरी ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट असे हे वेगवेगळे पदार्थ असे स्नॅक्सचे शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल आणि तसेच लांबच्या किंवा जवळच्या ट्रिपला जाताना, प्रवासाला जाताना कोणता स्नॅक्स सोबत घेऊन जावा हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्सचे पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल.
तसेच लांबच्या किंवा जवळच्या ट्रिपला जाताना, प्रवासाला जाताना कोणता स्नॅक्स बनवावा हा तुमचा प्रश्न पण मिटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.